नमस्कार, मी नेहा कुमेरिया, Vidarbha Darpan Newsमध्ये सर्वांचे स्वागत. नरखेड तालुक्यातील सावरगावचे सुपुत्र प्रमोद काळबांडे सकाळ विदर्भ आवृत्तीचे संपादक झाल्याबद्दल काटोल नगरीत अजित पवार गटाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि माजी सभापती सतीश शिंदे व पत्रकार संघ काटोल नरखेड तालुक्याच्या वतीने वीस सप्टेंबर रोजी काटोल नगरीत सत्कार करण्यात आला.
तर सगळ्या विदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. आज नागपूरला सुद्धा फ्रेंड्स कॉलनीमध्ये मराठा सेवा संघाच्या पुढाकाराने एक सा सतरा अठरा एक संघटनांच्या वतीने सत्कार होतो आहे. कालही सत्कार झाला, ऑफिसमध्ये पण येऊन लोक सत्कार करतात. खरं तर <clears throat> म्हणजे सहयोगी संपादक या पदावर मी होतो आतापर्यंत, म्हणजे नेक्स्ट टू एडिटर जे पद असते त्याच पदावर होतो मी. आणि एक संपादकपत्राचं काम करतो तर संपादकाच्या खांद्याला खांदा लावून, कारण पद सहयोगी संपादक होतं, सहयोग करणे संपादकांना, बहुतेक सगळ्या ज्या गोष्टी आहेत संपादकांच्या खांद्याला खांदा लावून मी ते सगळं करत होतो. त्याच्यामुळे संपादक पद आल्यानंतर म्हणजे वर्तमानपत्रीय ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मध्ये मी काम केलेलं आहे. एखाद्या वर्तमानपत्राच्या न्यूज रूमची जी अरेंजमेंट असते किंवा जी सिस्टीम असते ती अशी साधारणतः असते की मेन डेस्क साधारणतः आपण म्हणतो. मेन डेस्कवर काय होतं की नॅशनल इंटरनॅशनल न्यूज जे आहे आता इंटरनेटवर येतात. पूर्वीच्या काळी पी टी आयचे जे सगळे जे आहे आपले कागद जे आहे त्या मशीनमध्ये यायचे, प्रिंटरमध्ये यायचे आणि त्या मेन डेस्कवर इंग्रजीतून आलेल्या ज्या बातम्या, म्हणजे अमेरिकेतली ओबामाची बातमी असेल तर त्याचं मराठीमध्ये जो जे वर्तमानपत्र ज्या ज्या भाषेमध्ये असेल, हिंदीवाले हिंदीमध्ये ट्रान्सलेशन करते, तर तो मेन डेस्क आहे त्याच्यावर मी सुरुवातीलाच काम केलं, म्हणजे ट्रान्सलेशनचं सगळं काम केलेलं होतं. त्याच्यानंतर ट्रान्सलेशनचं काम करत असताना रिपोर्टिंगचं जे काम आहे, म्हणजे नागपूर शहरामध्ये सुरुवातीला मी रिपोर्टिंगचं सुद्धा काम केलं. आणि त्याच्यानंतर मग प्रादेशिक विभाग ज्याला म्हणतो अकरा जिल्हे विदर्भाचे, त्या विदर्भाच्या अकरा जिल्ह्याचं कोऑर्डिनेशन करण्याचं काम मिळालं. प्रत्येक विदर्भातल्या बहुतेक सगळ्या जिल्ह्यांमध्ये, म्हणजे भंडारा असेल, गोंदिया असेल, तर अगदी अकोला, बुलढाणा, वाशिम जे अकरा जिल्हे आहे आणि बहुतेक सगळ्या तालुक्यामध्ये गडचिरोली तर अगदी पिंजून काढलेला या प्रादेशिक विभागामध्ये काम करत असताना आहे. म्हणजे कुठलाही विदर्भातला जर प्रश्न असेल, मग तो शेतकरीच्या आत्महत्येचा प्रश्न असेल, नक्षलवादाचा प्रश्न असेल, आदिवासीचा प्रश्न असेल, कुपोषण असेल, झरी जामणीला जसं कुमारी मातेचा प्रश्न आहे, संत्र्याचा आपला जो पट्टा आहे हा संत्र्याचा पट्टा असेल, बहुतेक जे सगळे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मी बातम्यांमध्ये भिडलो. एवढंच नव्हे तर जसे जसे घटना होतात, म्हणजे भंडाऱ्याला पस्तीस छत्तीस महिला बुडून मेलेल्या होत्या. त्याच्यानंतर मगाशी उल्लेख झाला की खैरलांजी हत्याकांड, जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या त्यावेळेस मी न्यूज रूममध्ये न राहता त्या तिथे जाऊन सगळा अभ्यास करणे, लेखन करणे या पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि आज इथे जो <clears throat> मगाशी उल्लेख झाला अनेक गोष्टी.
अनिल भाऊ, नरखेड भकास पडलेला आहे, त्याच्यावर तुम्ही लक्ष देत नाही. नरखेडची जनता खाली होऊन राहिली आहे. आज तेवीस हजार चोवीस हजार लोकसंख्या होती. मी जेव्हा उभं होतो दोन हजार चारला तेव्हा तेवीस चोवीस हजार, आज अठरा हजार लोकसंख्या झालेली आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मोवाड खाली झालेला आहे. पण काटोल आहे चांगलं, पण सगळे आता नरखेडातली जनता काटोलात येऊन राहते. सावरगावचे माझ्या इथचे मास्तर सगळे सा काटोलात येऊन राहते. हे जे हे जे हे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जे केलं पाहिजे ते सध्या ते सुद्धा ते गेल्यानंतर मी जे आज भोगतोय तो कुठेतरी मला संपवण्याचा जो मार्ग आहे, मी संपवत नाही. मी बी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. मी संपतो स्वतः शेतकरी आहे, चांगली शेती करतो, चांगलं हे करतो, पण लोकांची सेवा करण्याची नेहमी मनोभावावर राहिले आहे. बाबांचे काही स्वप्न आहेत. आज जर काटोल पाणी पिताना ते जाम प्रकारावर पितो, त्याचे जनकच बाबा आहेत आमचे. चिखली डॅम असो, सावरगाव नरखेडचं पाणी जर पिया पित असेल तेव्हा लोक हसायचे. आम्ही बाबा आमदार झाल्यावर बाबांनी जेव्हा हे प्रोजेक्ट आणले तेव्हा लोक अरे काही करते सोनू बाबा, तेव्हा प्रचंड विरोध झाला. आता जुनी लोक सांगतील तुम्हाला, तेव्हा प्रचंड. पण आज त्यांनी जे तेव्हा हे केलं, त्यांनी सामाजिक काम केलं, त्यांनी वैयक्तिक कामापेक्षा लोकांचे कसे कामं होते, जे लोक कसे त्याच्या हे होतील, आज आज त्यांची आठवण पुष्कळशे लोक करतात. चरणसिंग असो, पुष्कळशे लोक बाबांचे.